आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय गणेश नाईक साहेब, रामचंद्र घरतजी, गोव्याचे आमदार उल्हासजी तुयेंकर, संजीव नाईकजी, सागर नाईकजी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये आणि या नवी मुंबईमध्ये नाईक साहेबांनी केलेलं जे काम आहे हे कोणालाही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. खऱ्या अर्थानं नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून नाईक साहेबांकडे पाहिलं जातं आणि मी नेहमी पाहतो की मी मुख्यमंत्री असताना असेल, मी विरोधी पक्ष नेताना असेल किंवा आता उपमुख्यमंत्री म्हणून असेल, या नवी मुंबईमध्ये कुठलीही गोष्ट ही जर जनहित विरोधी आहे असं नाईक साहेबांना वाटलं तर ते प्रचंड अस्वस्थ असतात आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये नवी मुंबईच्या विकासामध्ये तसूभरही डायल्युशन होऊ नये, चुकीचं काम होऊ नये, कुठेही चुकीचे रिझर्वेशन जाऊ नये, चुकीच्या पद्धतीनं जागांची विक्री होऊ नये, नवी मुंबईचे जे मैदान आहेत ते वाचले पाहिजेत, मँग्रोव्ज वाचले पाहिजेत, या ठिकाणचे जे काही आपले लंग्स आहेत, आपली फुफ्फुसं आहेत, अशा ग्रीन स्पेसेस वाचल्या पाहिजेत. याकरता टोकाचा आग्रह त्यांचा असतो आणि त्याकरता पडेल ती किंमत देऊन संघर्ष ते करत असतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज नवी मुंबई हे शहर देशातलं एक अतिशय उत्तम आणि सुंदर शहर झालं आहे. याचं कारण अशा प्रकारचे नेते या शहरामध्ये सातत्याने लक्ष ठेवून असतात आणि या शहराला एक दिशा देत असतात. महानगरपालिकेच्या माध्यमातनं, राज्य सरकारच्या माध्यमातनं सातत्याने त्यांनी ही दिशा देण्याचं काम केलं आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की याही वेळी आधीपेक्षा म्हणजे आजपर्यंत त्यांनी जी काही मॅक्सिमम लीड घेतली असेल, जो साहेबांचा रेकॉर्ड असेल, स्वतःचाच रेकॉर्ड यावेळेस ते तोडतील आणि प्रचंड मताने निवडून येतील. आणि आज इतके वर्ष सातत्याने नाईक साहेबांच्या सोबत लोक काय त्यांच्यावर प्रेम का करतात, तर नाईक साहेबांसहित तुमचे सगळे लोक तुम्ही केवळ कार्यकर्ते नाही आहात, तर तुम्ही एक परिवार आहात आणि हा सगळा परिवार सातत्याने कनेक्टेड असतो. म्हणूनच लोक वर्षानुवर्ष आपल्यावर प्रेम करतात आणि अपेक्षाही करायची असेल तर ती अपेक्षा आपल्याचकडनं करतात. मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगतो, मी राज्याचा दौरा करून येतोय, रोज राज्यामध्ये फिरतो आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे, पूर्ण आत्मविश्वास, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येतं आहे, चांगल्या प्रकारे येत आहे. आणि आपल्या समोरचे जे तीन पक्ष आहेत, आता त्यांची काय अवस्था आहे मी सांगणार नाही, पण ज्या प्रकारे एकमेकाच्या सोबत राहून ते ज्या प्रकारच्या कुरघोड्या करतायत ते आपण पाहतो. अर्थात काही प्रमाणात आपले महायुतीत बंडखोरी झाली आहे, आपल्या नवी मुंबईत तर झालीच झाली आहे, पण काही अडचण नाही आहे. हे मी कोणाला कमी लेखत नाही, पण मला असं वाटतं की ठीक है, अपनी ताकत अजमा लो, अपनी हैसियत क्या है ये आपको भी समझ में आ जाएगा. हे जे बंडखोर आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, आप भी अपनी ताकत अजमा लो, आपकी हैसियत क्या है ये आपको समझ में आ जाएगा. ज्या दिवशी 23 तारखेला प्रचंड मताने आपली जागा निवडून येईल, त्यावेळी निश्चितपणे बंडखोरांचं तोंड देखील छोटंसं झालेलं असेल. मात्र आपल्याला त्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, पिरिपा, जनसुराज्य अशी एक मोठी युती आपली आहे. आपली लहुजी शक्ती सेना आहे. आपल्या युतीच्या कामावर आपण फोकस करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ही जागा निवडून आणायची आहे. आता मी जरी इथे सभेला आलो नसलो तरी मी तुम्हाला एक शब्द देऊन जातो, विजयी सभेला मी निश्चितपणे येईन आणि विजयी सभा आपलं सरकार बनवूनच आपण घेऊ, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो.